नमस्कार मित्रांनो, जे पारंपरिक आपलं कळूचं बिनजोडचं मैदान होतं, अतिशय कमिटीनं भरपूर सुंदरता नियोजन केलं होतं. आज जे नियोजन केलं दादा आपल्या पैसे आहेत त्यांच्याकडनं कसं मैदान काय झालं आपण त्यांच्यावर. दादा, कसं कसं नियोजन केलं होतं?
नियोजन आमचं एक महिना अगोदर ठरलेलं आणि आम्ही बैलगाड्याच्या हिताचा निर्णय म्हणून फक्त हजार रुपये कटिंग म्हणजे एका शर्तीला, असं काय इथं पैसे कमवायसाठी मैदान नव्हतं, काय नव्हतं. आणि पावसानं असं अचानक येऊन मैदानात सगळा व्यत्यय आला, त्यामुळं आज मैदान बंद कॅन्सल करायला लागलं मैदान पावसामुळं. आणि आमच्या कमिटीनं काल दिवसभर इथं जवळजवळ मैदान सगळं पूर्ण कागदानं झाकलेलं, एवढी म्हणजे दिवसभर काल कमिटीतल्या सगळ्या सहकार्याने इथं कष्ट घेतलं, तरी या काय कष्टाचं काय आज काही चीज झालं नाही. निसर्गापुढं काय कोणाचं काय चालू शकत नाही. आता हेच म्हणायचं न मैदान आपण काय आज बंद करण्याचा निर्णय घेतला आणि यामुळे बैलांनी काही दुखापत होऊ नये म्हणून मैदान बंद केलेलं आहे.
आता मित्रांनो, आता भरपूर एक दोन तास कंटिन्यू पाऊस पडत होता. मग कमिटीनं रात्रीपासून कागद बिगद हातरून ठेवलं. सकाळी मैदान एकदम खट होतं, लांबून लांबून गाड्या आल्या होत्या, नामांकित मैदान बी बैल बी आले होते. आणि कमिटीनं फक्त एक हजार रुपये कटिंग ठेवलं होतं. अगोदरच एक दोन महिना जाहीर मैदान केलं होतं, तरी पावसामुळे काय पावसामुळे कोणाचं काही चालत नाही. त्यांनी इथून तिथून कमी कमी हजार फूट यांनी कागद आणला होता, पण पावसामुळे कागदाचं बी काय चाललं नाही आणि पाऊस भरपूर पडल्यामुळे यांनी मधून मैदान कॅन्सल केलं. का तर कुठल्याही बैलाला दुखापत ना होऊ नये म्हणून कमिटीने एकदम चांगला चांगला निर्णय घेतला आणि मैदान बंद केला. सगळेजण आपापल्या हळू पद्धतीने घरी निघाल्यात. दादा, दोन शब्दाबद्दल तुमचा बी धन्यवाद.
धन्यवाद.